नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 15 ऑगस्ट 2025. आज संपूर्ण राज्यामध्ये भयंकर ढगफुटी सदृश पाऊस हा होणार आहे असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. हवामान विभागाने राज्यातील 17 जिल्ह्यांना मोठा अतिवृष्टीचा इशारा आज दिलेला आहे. तर जाणून घेऊया राज्यातील नेमक्या कोणत्या भागांमध्ये मोठ्या स्वरूपाचा पाऊस हा होणार आहे याविषयीची सविस्तर अपडेट. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर शेतकरी मित्रांनो, आज संपूर्ण विदर्भात अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम या सर्वत्र भागांमध्ये मोठा ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला आज झालेला हा पाहायला मिळणार आहे. तसेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव या भागांमध्ये आज आणि उद्या मोठी अतिवृष्टीही होणार आहे असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव या भागांमध्ये पुढील 36 तास हे मोठे पावसाचे हे असणार आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर या भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा आज आपल्याला झालेला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, कोकणामध्ये आज आणि उद्या मोठी अतिवृष्टीही होणार आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये मोठा पाऊस हा होणार आहे. मित्रांनो, आता 20 ऑगस्टपर्यंत राज्यात हा मोठा पाऊस हा होणार आहे. पावसाचा जोर आणखी मोठ्या प्रमाणात हा वाढणार आहे. तसेच शेतकरी मित्रांनो, 16 तारखेला पण संपूर्ण मराठवाडा, कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्रात आणि विदर्भात देखील मोठा पाऊस हा होणार आहे. तसेच 17, 18 आणि 20 ऑगस्टचा अंदाज जर पाहिला असता या दिवशी देखील आपल्याला राज्यात पावसाचा जोर हा चांगलाच पाहायला मिळत आहे. मित्रांनो, 20 ऑगस्टपर्यंत आता दररोज राज्यात हा पाऊस होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा ताज्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.